हॅलो एव्हरीवन, मी अमिता. तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या चॅनलवरती. तर तुम्ही सर्वजण सुखात आनंदात असाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. तर मग कुकर लागलेला आहे आणि सगळं हे जेवण जे आहे ना ते माझं फ्रीजमधलं आहे. फक्त भाताचा तेवढा कुकर लावलेला आहे आणि ही कारल्याची भाजी आहे आणि त्याच्या खालीच ही वाटाण्याचं सांबार आहे आणि त्याच्यानंतर ही डाळ आहे. दुसऱ्या पातेल्यात, छोट्या पातेल्यात डाळ आहे आणि ह्या दोन्ही डाळी मी एकत्र करणार आहे आणि त्या गरम करणार आहे. आणि इथे बघा चवळीची आमटी आहे आणि एवढं सगळं आहे फ्रीजमधलं काढलेलं आहे आणि आज आम्ही हेच खाणार आहोत, कारण मला आईला घेऊन डॉक्टरकडे जायचं आहे. आईच्या डॉक्टरांची व्हिजिट आहे, रत्नागिरीचे डॉक्टर आहेत आणि ते फक्त नऊ ते बारा या वेळेमध्येच असतात. बारानंतर ते दुसरीकडे जातात, त्याच्यामुळे मला आज बाराच्या आधी जायचं आहे. तरी पण आत्ता इथे माझे मला वाटतं साडेदहा वगैरे वाजलेले असतील सकाळचे. दोघांनाही मी आंघोळीचं, चहा पाणी सगळं म्हणजे नाश्ता वगैरे करून त्याच्यानंतर घरातली बाकीची सगळी कामं आवरून सगळं आत्ता माझी तयारी झालेली, तयारी माझी झालेली नाही आहे, सॉरी, आईची तयारी करायची आहे. म्हणून आईला सकाळी लवकर आंघोळ दिली ना, त्याच्यामुळे आईला भरपूर थंडी वाजत होती आणि म्हणून आई झोपलेली आणि अर्थातच तिची औषधं घेतल्यानंतर तिला ना झोपच लागते. तर मग चला आईला उठवूया आता.
चल ऐकलं आई, उठ उठ, हां उठ, चल तयारी करूया, डॉक्टरकडे जायचं ना, चल उठ, सावकाश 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 सावकाश, इकडे बघ.
आईला आमच्या साडी नेसवावी लागते. आधी पहिली म्हटलं आईची तयारी सगळी करून घेऊया आणि नंतर मग माझी तयारी. तर अशा पद्धतीने आई अगदी उभी राहणार स्टॅच्यू कशी. <laughs> मला तर स्टॅच्यू उभा असल्यासारखाच वाटतोय आता. काय नाही, आईच्या हालचाली फार कमी झालेल्या आहेत. अगदी अशी शांत कशी उभी राहणार, अगदी निरखून बघितलं तर ती हलते असं दिसणार. तर मग रोज अशीच साडी नेसवावी लागते आईला. आंघोळ झाल्यानंतर पण तिला कपडे घालावे लागतात. नशीब स्वतःची आंघोळ करते, पण केस धुवायचे असले ना की तिला मी संपूर्ण आंघोळ तिला मीच घालते. तिची मानसिकताही बिघडलेली आहे. जवळजवळ पाच वर्ष झाली आता, औषधं चालू आहेत तिची. असो, तर त्यासाठीच मी त्याच डॉक्टरांकडे आता तिला घेऊन जाते, कारण साधारणतः दीड ते दोन महिन्यांनी मी आईला घेऊन जाते डॉक्टरांना दाखवायला.
तर मग तयारी चाललेली आहे आईची. खरंच आईकडे बघून असं वाटतं की कधीच अशा प्रकारची मनस्थिती कधीच कोणाची होऊ नये. खूप वाईट वाटतं, कारण मग आम्हाला करणाऱ्यांना त्यांचा मला तेवढा त्रास वाटत नाही, कारण ती माझी आईच आहे. मी लहान असताना मला तिने सांभाळलेलं आहे. आपण लहान असताना आपल्याला तरी कुठे काय समजत असतं, त्यावेळी आपले आईबाबाच आपल्याला सांभाळून घेत असतात, सांभाळत असतात. तसंच आज तिच्यावरती वेळ आलेली आहे आणि ते मला सांभाळावं लागते. असो, मला त्याचं काहीही वाटत नाही, कारण मी घरात बसून मी तरी काय करणार होते. पण वाईट असं वाटतं की तिला कोणतीच गोष्ट कळत नसते. म्हणजे आपण कुठे आहोत, हे स्वतःचं घर आहे, तिला काहीच कळत नाही. आपण कुठेतरी दुसरीकडे राहायला आलेलो आहोत असं तिला वाटतं. आणि आपण ह्यांच्याकडे असं जेवताना वगैरे की नाही तिला असं वाटत राहतं की आपण ह्या लोकांकडे जेवतो आहे, ह्या लोकांचं खातो आहे. आणि खूप वेगळी तिची, म्हणजे तिच्या मनाची एवढी कालवाकालव असते ना चालू, याचं वाईट वाटतं, बाकी काही नाही. करावं लागतं म्हणून त्याचं काही वाईट वाटत नाही. तर असो, चला, माझी फायनली आत्ता तयारी झालेली आहे आणि मी आता रिक्षाची वाट बघते. आणि रिक्षा जी आहे ती माझ्या मानलेल्या भावाचीच आहे, अविदादाची. आणि त्याला जरा यायला वेळ आहे, तोपर्यंत म्हटलं जरा आमच्या गुलाबाला फूल धरलं आहे ते बघूया. आणि खूप दिवसांनी, हे मला वाटतं चौथं किंवा पाचवं फूल असावं, खूप दिवसांनी या आमच्या गावठी गुलाबाला फूल लागलेलं आहे. किती सुंदर दिसतंय बघा हे फूल. आणि दुसरीकडे तुम्हाला दाखवते चला, आमची जी सदाफुली आहे ना त्यांना पण त्याच्यावरती असे कीड किडे येतात आणि तिचे पानं वगैरे खाऊन टाकतात. आणि इथे गुलाबाच्या झाडालासुद्धा बघा अशी ह्या किड्यांनी येऊन पानं खाल्लेली दिसत आहेत. मला कळत नाही ते किडे कसे चढतात ह्या गुलाबाच्या झाडावरती, गुलाबाला एवढे काटे असूनसुद्धा. आणि सदाफुलीची तर अक्षरशः वाट लावलेली आहे. दाखवते मी तुम्हाला कशा पद्धतीने वाट लावली आहे ती त्या किड्यांनी, आणि ते किडे पण तुम्हाला दाखवते मी. तर ही आमची सदाफुली छान बहरलीत. सदाफुलीच म्हणतात ह्यांना. अगदी वर्षभर याला फुलं फुलत असतात आणि ही पांढरी शुभ्र फुलं बघून ना दारासमोर इतकं प्रसन्न वाटतं ना. आणि त्यात या किड्याने अक्षरशः वाट लावली आमच्या सदाफुलीची. असा राग आला आहे ना त्या किड्यांचा. बरं मी किती काढून काढून फेकून देते त्यांना, तरीसुद्धा ते येतात. आणि लक्षात राहत नाही कुठली तरी म्हणजे फवारणी वगैरे करायचा, कीटकनाशक आणायचं ते सुद्धा लक्षात येत नाही बाजारात गेल्यावरती. तर हा बघा, हा जो दिसतोय ना तो हा किडा आहे.
आणि मी काय केलं, झूम केलं <laughs> आणि मग ते मला ते कॅप्चरच करता येईना. एकतर ऊन होतं ना भरपूर, त्याच्यामुळे काही दिसत नव्हतं कॅमेऱ्यामध्ये. आणि मी आपलं उगीचच कुठेतरी दुसरीकडेच हा कॅमेरा नेते बघा. तर मगाशी तुम्ही बघितलात बघा तो किडा एवढा मोठा हिरवा गार असा असतो आणि ह्या हिरव्यागार पानांमध्ये तो दिसतच नाही. पण मी शोधून काढते त्या पानांना, सॉरी किड्यांना, आणि मी त्यांना नेते. आणि आमच्या रस्त्याच्या पलीकडे ना, आमच्या घराच्या बाजूला बाजूने जो रस्ता जातो त्या रस्त्याच्या पलीकडे नेऊन मी जंगलात त्यांना फेकून देते. <laughs> असो. तर मग अशा पद्धतीने ही बघा ही कीड आहे बघा, दिस दिसली का तुम्हाला? मला असं आता व्यवस्थित दाखवता येत नाही आहे, पण तुम्हाला दाखवते. मला बोट तिथे न्यावं लागतं आहे. हे बघा, माझ्या बोटाच्या बरोबर खाली बघा तो किडा कसा आहे तो. हा बघा, हा बघा, हा बघा, त्याची पाट आहे ही. आणि कसा अगदी आरामात खातोय बघा झाडांना आमच्या. आणि तेवढ्यातच ना आमच्याकडे जोगवा मागायला एक बाई आलेली आणि तिला म्हटलं घेऊया कॅमेरामध्ये. तर ती मला विचारत होती, माझा फोटो घेतेस काय, घे घे.
हो, फोटो घेते. घेतला.
मी घेतला म्हटल्यानंतर लगेचच त्या निघून गेला.
Thank you.
पण मला खूप आवडली ही बाई, हिने कुठलीही मागणी केली नाही. मी अगदी दिले ना दहा रुपये, ते घेतले आणि ती गेली. असं हवं. तर मग मी काय केलं माहिती आहे, कात्री घेतली आणि डस्टपॅन घेतलं, म्हणजे सुपली घेतली आणि त्याच्या कात्रीने त्या सुपलीमध्ये कापून कापून त्या फांद्याच टाकल्या, कारण ते एवढे चिकटलेले असतात ना ते किडे आणि ते काय खाली निघत नाहीत आणि भीती वाटते त्यांची थोडीशी, असं जरा किळसवाणं वाटतं, विचित्र वाटतं. मग मी सुपलीमध्ये त्यांना फांद्यांसकटच काढून घेतलं आणि आता फेकायला जाणार आहे मी. त्याच्या आधी मी तुम्हाला दाखवते सुपलीमध्ये. हे बघा, दिसत असले तर बघा, स्क्रीनशॉट वगैरे घेऊन बघा किती विचित्र पद्धतीचे किडे आहेत. ह्यांचं काय नाव आहे ते जरा सांगा मला, तुम्हाला जर माहीत असेल तर. हे असं असतं बघा, उन्हात जरा जरी थांबलं ना तरी लगेच गरगरायला सुरुवात होतं आणि माझं तोंड वाकडं होतं. <laughs> असो. तर मग चला, अविदादाची रिक्षा आलेली आहे आणि आम्ही चाललो आहे आता डॉक्टरकडे. तर मग आज आपण इथेच थांबणार आहोत. हा व्लॉग जो आहे तो आपण इथेच थांबवणार आहोत. परत भेटूया एखाद्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. जर माझा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, सर्वांना शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वजण काय करतात, बघतात, व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत. सो प्लीज सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा माझं चॅनल पुढे जाण्यासाठी. Take care, bye bye. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.